आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शॉर्टसर्कीटने लागलेल्या आगीत किराणा स्टोअर्स भस्मसात, सुमारे बारा लाखांचं नुकसान, जीवितहानी नाही. निपाणी तालुक्यातील मांगूर येथील अनिल पाटील यांचे जनता किराणा स्टोअर्स शॉर्टसर्कीटने लागलेल्या आगीत भक्ष्यस्थानी पडले. या आगीत सुमारे बारा लाखांचं नुकसान झालंय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी मिळालेली अधिक माहिती अशी की गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून मांगूर निपाणी रोडवर अनिल पाटील यांचे जनता किराणा स्टोअर्स आहे. पाटील यांनी रोजच्याप्रमाणे दिवसभर दुकान चालू ठेवल्यानंतर रात्री दहा वाजता दुकान बंद करून ते घरी गेले होते. पण रात्री साडे अकराच्या दरम्यान अचानक किराणा दुकानातून आगीचा भडका उडल्या उडाल्याचं पंचतारांकित औद्योगिक वसाहतीला नोकरीला जाणाऱ्या काही तरुण युवकांनी पाहिलं आणि त्यांनी शेजारी असलेल्या लोकांना जागं केलं. यानंतर घटनास्थळी सर्वच हाहाकार उडाला. आगीचा भडका इतका तीव्र होता की बघता बघता दुकानातील किराणा मालाचं साहित्य, दोन fridge, T V, computer, printer, mobile, hardware साहित्य, प्लंबिंग साहित्य, वाहनांच्या टायरी तसेच स्पेअर पार्ट यासह पूर्ण दुकान जळून भस्मसात झालं. या आगीत सुमारे बारा ते पंधरा लाख रुपयांहून अधिक रकमेचं साहित्य भस्मसात झाले. आग लागल्याची घटना समजताच ग्रामपंचायत अध्यक्षांसह सदस्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जवाहर सहकारी साखर कारखाना तसेच निपाणी अग्निशामक दलाला फोन करून दोन अग्निशामक दल मागवून घेतले. अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. रात्री साडे अकराला लागलेली आग पहाटे चार पर्यंत धुसमसत होती. ज्या किराणा दुकानाच्या आधारावर पाटील कुटुंबियांनी आयुष्याचा गाडा चालवला तेच दुकान उद्ध्वस्त झाल्याने पाटील कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. या आगीमुळे पाटील कुटुंबियांचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याने पाटील कुटुंबियांना मोठ्या आधाराची गरज असून त्यांना मदतीच्या सहकार्याची मोठी गरज आहे. घटनास्थळी रात्री सदलगा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. पाटील कुटुंबियांना कुटुंबियांना या घटनेची नोंद पोलीस स्टेशनमध्ये दिली असून सदर घटनेचा पंचनामा करण्यात आलाय. महानकार्य न्यूजसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.